हाय, हॅलो, नमस्कार. काय तर मग महिला मंडळ, तुम्ही दिला का नैवेद्य आषाढ महिन्यामध्ये आसरांना? तर या ठिकाणी मी नैवेद्याचीच तयारी करत आहे. तर सासरवरूनच हा नैवेद्य घेऊन जायचा असतो किंवा माहेरी जाऊन आपण बनवायचं असतं किंवा ह्या पद्धतीने करू शकतो. तर मग मी नैवेद्याची तयारी करत आहे. या ठिकाणी वरण शिजवलं लावलं आहे, छोट्या छोट्या पोळ्या बनवलेल्या आहेत. तयारी केली त्यानंतर आणि या ठिकाणी आम्ही आलो आसरांचा पाय पडण्यासाठी. तर माझ्या माहेरची जी काही मोठी विहीर आहे ना, तिथंच त्या आसरा आहेत, तिथं हा नैवेद्य दिला. आणि तुम्ही पाहू शकतात विहिरीजवळच पाणी, मोटरी वगैरे सगळं पाईपलाईन आहे लोकांच्या. खूप गर्दीचं वातावरण आहे तिथं, गवत वगैरे, घनदाट जंगल, वायर्स वगैरे थोडं कॉम्प्लिकेटेडच आहेत. पण मग नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर नानांनी नारळ फोडलं आणि प्रसाद वगैरे ठेवला. त्यानंतर रायबा पण मस्त प्रसाद खातोय. त्याच्यानंतर आम्ही लगेच आईकडे आलो, म्हणजे माझ्या माहेरी. तर इथलं मस्त प्रसन्न वातावरण, 2-3 दिवसांच्या पावसाच्या वातावरणानंतर मस्तपैकी ऊन पडलेलं आणि जास्वंदाची छान फुलं आलेली. जेवण बाकी होतं, कारण जोपर्यंत नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत जेवण करायचं नसतं. तर जवळपास 11:30 वाजलेले होते. मग आईने छान अशी मस्त मेथीची भाजी आणि सोबत बाजरीची भाकरी बनवली होती. मी छान असं एक भाकरीचा काला चुरून घेतला आणि त्यामध्ये मेथीची भाजी टाकून फुल जेवण केलं. रायबाने पण छान जेवण केलं. आणि त्यानंतर आम्ही झोपतोय. तर दुपारची एक झोप काढली जवळपास 2-2.5 तास. आणि त्यानंतर मग रायबाची झोप झाल्यानंतर आम्ही उठलो. तर आज आहे रायबाचा बड्डे, म्हणजे 30 जुलै. तर काकूंनी आम्हाला चहा पाण्यासाठी बोलवलं. मग मी आणि रायबा फ्री झालो आणि चहा पाण्यासाठी काकूकडे गेलो. तर काकूच्या घरी या मुगाच्या ज्या शेंगा आहेत त्या तोडलेल्या होत्या आणि त्या सुकवण्यासाठी टाकलेल्या होत्या. काकूने आम्हाला चहा बनवला आणि आम्ही मस्तपैकी गरमागरम चहा पिला. काकूने रायबाला बड्डे गिफ्ट म्हणून मस्तपैकी छान असे शूज दिले. तर रायबा हे पहा किती ते शूज लगेच त्याने तिथं घातले आणि मला म्हणतो मी माझ्या माझ्या पायाने चालत चालत जाईल. आणि त्याने लगेच तिकडे नानांच्या घरी आल्यानंतर ते शूज काढले आणि मला म्हणतो आई आता हे आपण घेऊन जायचे ना, आणि मी घेऊन जातो आणि मी हे ना माझ्या पर्समध्ये ठेवतो असं म्हणतो, म्हणजे माझ्या बॅगेत ठेवतो आई, पिशवीत म्हणतो तो. तर त्याने ते जे शूज होते ना ते मस्तपैकी बॅगेत टाकले. तेवढ्यात मी त्याला म्हटलं की आईला दाखव, म्हणजे माझ्या मम्मीला, तर काय घेतलं ते. तो म्हणतो की थांब आई तुला दाखवतो, आणि आईकडे घेऊन गेला आणि फक्त लांबूनच दाखवलं आणि लगेच त्याला वाटलं आई घेऊन टाकेल की काय, लगेच ठेवून दिले. त्यानंतर मग रायबाचा बड्डे असल्यामुळे आई बोलली काहीतरी गोडधोड बनवते. मग तेच नेहमीचं शिरा वगैरे काही नको म्हणून आईने गुलगुले बनवले, ज्याला आमच्याकडे गोडभजी बनवतात, ते खाल्ले. त्यानंतर आईने आणि काकूने रायबाचं औक्षण केलं. तर आता हे आहे खेडेगाव आणि या ठिकाणी केक वगैरे काही वेळेवरती अवेलेबल नसतात, म्हणून आईने बर्फी घेतली आणि ती बर्फी खाऊ घातली. त्याच्यानंतर मग त्याचं औक्षण केलं आईने, नानांनी. पहिले अण्णा काकूने औक्षण केलं, त्यानंतर आई नानाने औक्षण केलं आणि जी बर्फी होती ती त्याला खाऊ घातली आणि छोटंसं बड्डे सेलिब्रेशन केलं रायबाचं. तर तो खूप नौटंकीपणा करतोय आणि नाटके करतोय.
त्यानंतर अण्णा काकूने त्याला शूज गिफ्ट केलेले होते. मग आई नानांनी त्याला पुन्हा 1000 रुपये जे आहे बड्डे गिफ्ट म्हणून ते दिले. आणि त्यानंतर मग अण्णांनी आणि काकूने पुन्हा पैशांमध्ये 200 रुपये पण दिले. आणि त्यानंतर मग अण्णांनी आणि नानांनी भजे खाल्ले नाश्ता म्हणून संध्याकाळचा. त्यानंतर आईचा आणि काकूंचा उपवास होता, मग फराळी चिवडा आणलेला होता, तर आईने आणि काकूने तो खाल्ला. रायबा तो खाण्यामध्ये पण नाटकं करत होता. ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.